सध्या थंडीमध्ये solapur तापलेलं आहे. कारण एकच आहे, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका. सगळ्याच प्रभागामध्ये नवीन उमेदवार इच्छुक आहेत. जवळजवळ एकशे दोन जागांसाठी आणि विविध पक्षांसाठी भरपूर इच्छुक उमेदवार समोर येत आहेत. आज आपण अशाच एका इच्छुक उमेदवाराला भेटणार आहोत. प्रभाग क्रमांक एकवीस मधून उबाठा गटाच्या मीनल दास मॅडमशी. तुम्ही आतापर्यंत भरपूर आंदोलनं गाजवलेली आहेत आणि अ, तरीही म्हणजे तुम्हाला अ, जर चान्स द्यायचा म्हटला पक्षामधून तर थोडंफार पुढं मागे होतंय, तर काय कारण असेल?
नाही, पुढं मागं असं काही होत नाहीये. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे पक्षामध्ये शहर संघटिका आहे. मागचे जवळपास चार ते पाच वर्ष झालं. आणि शिवसेना म्हटलं की मीनल दास, एकंदरीत असं समीकरण शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी तुमच्या सुद्धा कानावर पडलेलं असणार आहे. आणि ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण हे शिवसेनेचं ब्रीदवाक्य आहे. तर या ब्रीदवाक्याच्या पुढे जाऊन मी पंच्याण्णव टक्के समाजकारण आणि फक्त पाच टक्के राजकारण केलेलं आहे. आणि शिवसेना ह्या पक्षामध्ये पूर्वीपासूनच निष्ठावंत जे कार्यकर्ते आहेत त्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि आमच्या शिवसेनेचं मूळ ज्यांना म्हणतात असे आदरणीय बर्डे साहेब, शिवसेनेच्या वाघीण आमच्या अस्मिताताई गायकवाड उपनेत्या, तर यांनी मला शब्द दिलेला आहे की मीनल, तुझं काम खूप छान आहे, तू खूप छान सामाजिक कार्य करतेस, त्यामुळे प्रभाग क्रमांक एकवीस मधनं तुला उमेदवारी मिळणारच. त्यांच्या या विश्वासावरती माझं काम चालू आहे आणि मला उमेदवारी मिळणार हा देखील मला विश्वास आहे.
जर भंग झालं तर काय तुमचं सेकंड ऑप्शन असणार आहे?
मी बाळासाहेबांची शिवसैनिक आहे. मला वाटत नाही पक्ष माझा विश्वासघात करेल म्हणून, कारण पहिल्या दिवसापासून पक्षाने मला शब्द दिलेला आहे की प्रभाग क्रमांक एकवीस मधनं तू लढायचंय आणि जिंकायचं आहे. त्यामुळे पक्ष मला देईलच असा मला विश्वास आहे. परंतु जर पक्षाने माझा विश्वासघात केलाच तर शेवटी मी बाळासाहेबांची वाघीण आहे, शिवसैनिक आहे. त्या संदर्भात माझी पुढील जी काही भूमिका असेल ते मी पुढच्या दोन ते तीन दिवसात आपल्याला दाखवून देईल.
अच्छा, म्हणजे तुम्हाला दुसरीकडून ऑफर आलेली आहे असं आम्ही समजायचं?
ऑफर तर असतातच की. शेवटी शिवसेना म्हटलं की मीनल दास हे जर समीकरण असेल आणि प्रभागामध्ये धडाडीनं मी एवढं काम करते, नागरिकांना सुद्धा माहितीये, प्रभागातल्यांना माहिती, शहरामध्ये माहितीये, सगळ्या एकंदरीत सगळे राजकीय पक्ष मला ओळखून आहेत, माझं कार्य ओळखून आहेत, त्यामुळे माझ्यासारखा उमेदवार कुठल्या पक्षाला नको वाटेल.
नाही, नक्कीच आहे, पण आम्हाला कळू शकेल का कोणत्या पक्षाकडून तुम्हाला ऑफर आलेली आहे?
नाही, मी असं काही आता तुम्हाला सांगणार नाहीये. पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये मी स्पष्टपणे सांगेल आपल्याला माझं काय असेल ते.
म्हणजे नक्कीच तुम्ही बॉम्ब टाकणार आहे असं समजून घ्यायचं आम्ही?
नाही, बॉम्ब टाकण्याची तर माझी इच्छा नाहीये, कारण मी बाळासाहेबांची शिवसैनिक आहे. माझ्या इथले जे माझे वरिष्ठ आहेत, उपनेते, परत सगळे जे वरिष्ठ माझे पदाधिकारी आहेत, माझा त्यांच्यावरती खूप विश्वास आहे. मला काय बॉम्ब टाकण्याची वगैरे वेळ येईल असं मला वाटत नाही.
आहे का? म्हणजे आजपासून मुलाखती चालू होत आहेत, तर तुम्ही मुलाखत दिलेली आहे?
मुलाखत मी वारंवार देतच असते आणि मला वाटत नाही मुलाखत द्यावी लागेल. मागच्या सोमवारी पण मी ज्यावेळेस उमेदवारी जे फॉर्म असतो तो आणला होता, तो देताना सुद्धा मुंबईचे आमचे वरिष्ठ पदाधिकारी आले होते, त्यांनी एक ओझरती मुलाखत माझी घेतलेलीच होती. काल देखील आमच्या शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिताताई गायकवाड, आमचे जिल्हा प्रमुख संतोष दादा पाटील यांनी काल पण माझी मुलाखत घेतलेलीच आहे. त्यामुळे आज काय स्पेशली जावं लागेल असं मला वाटत नाही, कारण मी शहर प्रमुख आहे शिवसेनेची.
मग अ, असं कळालं आम्हाला की तुम्ही अ, शक्ती प्रदर्शन करावं अशी कुजबूज होती, हे खरं आहे का?
मी शक्ती प्रदर्शन करावं वगैरे असं काही कुजबूज वगैरे नाही, तुमच्या कानावर काहीतरी चुकीचं आलेलं आहे बहुतेक. मला शक्ती प्रदर्शन करण्याची गरज काय, कारण पक्षाचं कुठलंही आंदोलन असू द्या, सभा असू द्या, मिनल दासची शक्ती काय हे सगळ्यांनाच माहिती शिवसेनेमध्ये, त्यामुळे मला शक्ती प्रदर्शन करण्याची गरज काय.
बरं, अजून एक आहे की आता जर प्रभागामध्ये बघितलं तर तुमच्या बरोबर आणखीन काही पक्षाच्या अ, महिला उभ्या राहणार आहेत, तर त्यांच्यासाठी काय चॅलेंजिंग असणार आहे तुमच्या बरोबर टफ द्यायचं असेल तर?
आता हौशे नवशे गवशे निवडणुकीच्या टायमाला कुणी पण येत असतात, ज्यांना त्यांच्या शेजारची चार घरं सुद्धा ओळखत नसतात असे देखील आता निवडणुकीसाठी फॉर्म भरत असतात. त्या गोष्टीला काही अर्थ नाहीये, कारण लोकांना पक्ष सुद्धा महत्वाचा नाहीये, चिन्ह कुठलं हे सुद्धा महत्वाचं नाहीये. त्यांच्या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या गरजांसाठी मागच्या पाच वर्षामध्ये कोण धावलं, कुणी त्यांच्या अडचणी सोडवून दिल्या, या लोकांनाच जनता प्राधान्य देत असते, कारण जनता ही सुज्ञ आहे. आणि एकंदरीत मी पाहता, मी माझा मोठेपणा सांगत नाही, परंतु प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये कुठेही मला बोलवू द्या, त्या त्या ठिकाणी हेच ऐकायला मिळालेले की आमच्या अडचणी कुणी सोडवल्या नाही, आम्हाला कुणी विचारायला येत नाही, ताई तुम्हीच आमच्यासाठी येत आहेत, धावून आमची कामं करून देताय. त्यामुळे असे हौशे नवशे गवशे किती जरी आले तरी आमचे नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना मतदान हे टाकणारच नाही आणि माझ्या कामाची पावती मला मताच्या स्वरूपामध्ये नागरिक देतील हा मला विश्वास आहे.
अंतर्गत गटबाजी जी आहे त्यामुळं मिनल दासला फटका बसेल असं वाटतं का तुम्हाला?
नाही, असं आमच्यामध्ये काय अंतर्गत गटबाजी वगैरे नाहीये, कारण इथली जी शिवसेना चालते ते आमच्या उपनेत्या अस्मिताताई गायकवाड, आमचे जिल्हा प्रमुख गणेशदादा वानकर, त्यानंतर आमचे शिवसेनेचे मूळ आधार पुरुषोत्तम बर्डे साहेब यांच्यावरती चालते आणि त्यांनी जे सांगतील तोच हा solapurच्या शिवसेनेसाठी आदेश असतो. त्यामुळे गटबाजीचा प्रश्न येत नाही आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना त्यांनी त्यांच्या कामाचा न्याय देणार हा मला विश्वास आहे. त्यामुळे अंतर्गत अंतर्गत गटबाजीचा मला फटका बसण्याचा संबंधच येत नाही.
अ, ताई, तुम्ही म्हणताय की मी मुलाखत देणार नाही, पण नियमानुसार कुणीही असो, म्हणजे शहर अध्यक्ष असो किंवा कुणी असो, तर यांना मुलाखती देणं हे कंपल्सरी आहे किंवा द्यावीच लागते, तर त्याच्यासाठी तुम्ही मागे का सरकताय?
नाही, मी मागे वगैरे सरकत नाही, मी कुणाला घाबरत पण नाही, कारण मी ठाकरे शिवसेनेची वाघीण आहे. त्यामुळे मी काही मुलाखतींना वगैरे घाबरत नाही. पण मी स्वतः एक शहर प्रमुख आहे आणि माझी मुलाखत रोजच पक्ष घेते, त्यामुळे आज असं वेगळं देण्याची गरज काय? काल सुद्धा घेतलेली आहे मुलाखत.
वाटतंय की कुठं ना कुठं नीलमदासचं खर्चीकरण होतंय. मग जर भविष्यामध्ये जर तुम्हाला कुठली ऑफर येते असं जर तुम- तुम्ही म्हणताय, तर नेमकं सत्ताधारी पक्षाची येते की बाहेर कुठल्या पक्षाची येते?
पहिली गोष्ट, माझं कुठलंही खच्चीकरण होत नाही आणि मी खच्ची करून खच्चीकरण करून घेणाऱ्यातली अजिबात नाहीये. मी धाडसाने लढणारी आहे, त्यामुळे खच्चीकरणाचा इथे संबंध येत नाही. आणि मी जे तुम्हाला म्हणते की माझा निर्णय जो का आहे मी पुढच्या तीन चार दिवसामध्ये सांगेल, त्याचं कारण असं आहे की जोपर्यंत माझ्या हातात एबी फॉर्म पडत नाही तोपर्यंत मी तुम्हाला शंभर टक्के काही सांगू शकत नाही.
म्हणजे गॅरंटी तुम्हालाही नाहीये?
नाही नाही, देईल ना, माझा पक्ष मला एबी फॉर्म देणारच झाला. कारण प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये मी जर सोडले तर आमच्या शिवसेनेकडनं म्हणा किंवा इतर नागरिकांमधनं म्हणा, एक असं कुणीही त्या ठिकाणी इच्छुक म्हणून दाखवलेलं नाहीये. आणि जरी असतं तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं मी शहर संघटिका आहे, मी पक्षासाठी रात्रंदिवस कार्य केलेले, प्रभागासाठी रात्रंदिवस कार्य केलेलं आहे, त्यामुळे निश्चितच माझाच पहिला विचार करणार ना पक्ष.
जर मीनल दास अं, या पक्षात नसतील तर कुठल्या पक्षात दिसतील?
नाही, मला कुठल्या पक्षात जायचंच नाहीये पहिली गोष्ट, कारण माझा पक्ष मला देणारच आहे ना, त्यामुळे मी कशाला दुसरीकडे जाऊ.
एक मिनिट.
अं, ताई, तुम्ही म्हणताय की सॉरी ताई, तुम्ही म्हणताय की तुम्ही शहर संघटिका आहात, पण बाकीच्या पक्षामध्ये जर तुम्ही बघितलं तर शहर संघटन करणाऱ्या महिला या स्टेजवर असतात, मुलाखती घ्यायला असतात, पण तुम्हाला कुठं ना कुठं मुलाखती द्या म्हणून म्हणतात, तर याचं कारण काय?
बाकीच्या पक्षांमध्ये तुम्ही जे म्हणताय की शहर संघटिका वगैरे ज्या आहेत त्या स्टेजवर असतात आणि मी का स्टेजवर नाहीये? पहिली गोष्ट, मला काही डावललं वगैरे जात नाहीये. आमच्या पक्षाने एक समिती स्थापन करून दिलेली आहे मुलाखतींसाठी. मग मी स्वतः इच्छुक जर असेल तर मी त्या समितीवरती बसणार कसं? कारण याचा पहिला दिवस आहे आणि इच्छुकांना किती डॉक्युमेंट्स गोळा करावे लागतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. माझं कागदपत्रांची जुळवाजुळव करणं, प्रभागामध्ये काम करणं, माझ्या निवडणुकीची तयारी करणं, यासाठी मला माझ्या पक्षाने ही या जबाबदारीमध्ये अडकवून ठेवलेलं नाहीये. पक्षाने मला स्पष्ट सांगितलंय की तुम्ही उमेदवार म्हणून इच्छुक आहात तर पहिल्यांदा तुम्ही तुमच्या उमेदवार उमेदवारीची जी तयारी आहे ती सर्व तयारी पूर्ण करून घ्या. म्हणून मी आज त्या ठिकाणी स्टेजवर दिसत नाही तुम्हाला.
अ, ताई, मला असं वाटतं की असं नाहीये, बाकीच्या जे पक्षाचे नेते आहेत त्यांनी मुलाखत देखील दिलेली आहे आणि ते स्टेजवर देखील दिसत आहेत मुलाखती घेण्यासाठी, तर तुमच्या बाबतीत तसं का नाहीये?
नाही, आमच्या पक्षामध्ये जे आहे ना ते फक्त जिल्हा प्रमुख आणि महानगर प्रमुख अ, यांनाच त्या समितीमध्ये घेतलेलं आहे. शहर प्रमुख असू द्या किंवा इतर पदाधिकारी असू द्या, त्यांना सगळ्यांना म्हणजे जे जे इच्छुक कार्यकर्ते आहेत ज्या त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये, तर त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये तयारी करा असं पक्षाने उलटा आम्हाला संधी दिली आहे की तुम्ही तुमचं काम करा. उलट याबद्दल मी पक्षाचा आभार मानते की मला त्या कामामध्ये न अडकवता माझ्या उमेदवारीसाठी मला त्यांनी किती सहकार्य करायला लागलेत, याबद्दल खरंच मी माझ्या इथल्या वरिष्ठांचे खूप आभार मानते.
अ, शेवटचा प्रश्न आमच्याकडून, अ, येणाऱ्या या दोन तीन दिवसामध्ये ज्या मुलाखती होणार आहेत त्यामध्ये तुम्ही उबाठा करून नि- मुलाखत देणार आहे की नाही?
आता तुमच्या माहितीसाठी सांगते, मी मुलाखत देऊनच आलेले. मी तुम्ही पत्रकार लोक जसं
नाही, ऑफिशियल लेवलला तरी तुम्हाला द्यावंच लागेल.
नाही नाही तुम्ही पत्रकार लोक कसं आम्हाला उलटे सुलटे प्रश्न विचारता, म्हणून मी सुद्धा थोडंसं उलट सुलट घेतली तुम्हाला. मी ऑलरेडी मुलाखत देऊनच आलेली आहे.
या होत्या प्रभाग क्रमांक एकवीस मधून मीनल दास. त्यांच्या पक्षनिष्ठेला आणि कार्याला पक्ष न्याय देणार की येत्या काळामध्ये मीनल दास या पक्षाला डच्चू देणार, ते तर आपण बघणारच आहोत. चा कोण होणार पुढारी या कार्यक्रमामध्ये.